Celebration, and I tell every song that you always love me.
तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। फूलों में, गलियों में, सपनों की गलियों में, तेरे बिना कुछ नहीं ना, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। मैं हूँ कौन, अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन.
Don, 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 don. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या.
विजयजी चौगुले आणि लता वहिनी यांच्या आयुष्यातील 40वा हा लग्नाचा वाढदिवस या ठिकाणी ते साजरे करतात. विजय चौगुले यांची सुरुवात कशी खडतर परिश्रमातून झाली ती संपूर्ण जगाला माहीत आहे. आणि आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ते काम आमच्या वहिनींनी केलेलं आहे. त्यामुळे खास करून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना दोघांनाही, त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो. सामाजिक काम करत असताना, राजकारणात काम करत असताना आपल्या कुटुंबाला फार कमी वेळ देता येतो, परंतु कुटुंबाने हे सर्व सहन केलं आणि त्यामुळे विजयजी चौगुले सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये घोडदौड करू शकले. त्यामुळे सर्व घरच्यांना सुद्धा आम्ही त्यांना अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी आई तुळजाभवानीला विनंती करतो की हा परिवार असा सुखात समृद्धीमध्ये नांदू दे आणि कायम त्यांच्या जीवनामध्ये हास्य असू दे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरेशजी, धन्यवाद. मी.